भडगाव तालुक्यातील 49 ग्रामपंचायतीसाठी सोमवार दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत निघणार असून त्यामुळे या ग्रामपंचायतीत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. पंचायत समितीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात ही सरपंच आरक्षण सोडत उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे, तहसीलदार शीतल सोलाटे यांच्या उपस्थितीत काढण्यात येणार आहे. भडगाव तालुक्यात सरपंच पदाच्या आरक्षणाचा कार्यक्रम जाहीर होताच इच्छुकांमध्ये राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. पथराड, पासर्डी, पांढरत, पळासखेडे, महिंदडे, मडगाव, मांडकी, घुसर्डी खुर्द, लोण उ, लोण प्रभ, विचर्डे, शिवनी, गिरड, आंबडदे, आडळसे, अंजनविरे, अंचडगाव, अंतुर्ली बुद्रुक, जुवार्डी, वरखेड, वडजी, वडगाव बुद्रुक, वडगाव नालबंदी, वडगाव बुद्रुक, वाडे, वाक, बोरनार, बोदर्डे, बांबरुड प्रऊ, बांबरुड प्रभ, बाडत खुर्द, बादसर, भोरटेक बुद्रुक, भातखंडे बुद्रुक, भट्टगाव, सावदे, पिंपरखेड, पिंपरीहाट, पिंपळगाव बुद्रुक, शिंदी, गुडे, खेडगाव खुर्द, निंभोरा, गोंडगाव, कसगाव, कोडगाव, कोटली, कनाशी, तांदुळवाडी या गावांचा समावेश असल्याची माहिती आज दिनांक 15 एप्रिल रोजी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सायंकाळी 5 वाजता देण्यात आली आहे.